पप्पा कुठे जाऊया आपण
हम्म. अरे बाबा तुझं लग्न करायचं यंदा तुला पोर पाहायला चाललोय आपण.
मग चला
चल.
चल
तिथं हो पप्पा पण किती भारी घर आहे
हा मग ते नवरीचं घर आहे ना बाबा.
अरे
एवढं होत
हा मग.
अरे माऊली चांगली पार्टी आहे ती नवरीच्या इकडची
मग एवढं मोठं घर का
हा मग ते पैशावाले ते.
पैसेवाले
मग
हा.
फिरू चला
एकुलती एक आहे शिवाय
तुला पोर आवडली ना तर आपण तो लग्न यंदा लावूनच टाकू बर का. पुढं पळू नको.
कधी
आता जमू दे तर खरी जमलं पाहिजे आहे की नाही?
हा ना त्याला लगेच काय झाली
तेच ना. चपला बाहेर काढा.
चपला बाहेर काढ इड
ए तू पुढे नको जाऊ माऊली. हाय का नाही कोणी विचार?
आहे का कोणी
हाय हाय अरे बापरे पाहुणे आले वाटत नमस्कार या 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 मध्ये या मध्ये या बसा ना बसा ना बसा बसा
नमस्कार नमस्कार. तुम
बसू चला
या मग हा का बर बर
तुमचं घर सापडत नव्हतं विचारित विचारित आलोय माहिती का? हा.
बसू का
हा बसा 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 तुम्ही बसा मी पाणी आणते हा हो
हा. यांचं घर लय भारी हा ना?
हा ना पप्पा
भारी हो घरी
हा?
कलर बिल चांगले चांगले ना
हा मग?
हे घ्या पाणी पाणी घ्या हे घ्या पाणी
घ्या पाणी घ्या. माऊली पाणी घ्यायचंय तुला?
घ्या.
हा? घे ना घे ना पाणी घे.
तुला घ्यायचं
एक तर काय आहे, लय लांबून आम्ही पाय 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 आलोय.
हा का
तुमच्या घरा पोहत गाड्याची येते नाही वा?
हा ना इकडं रस्ता लय हे आहे ना म्हणून जरा इकडं गाड्या येत नाही तर पाय पाय यावं लागत
हा.
पाणी विहिरीचं वाटतं
हो आम्ही विहिरीच पेतो
बसा ना ताई बसा
हा बसते
ही मुलाची आई आहे नवरदेवाची आई.
बर बर नमस्कार
नमस्कार
बर का?
नमस्कार
ही नवरदेवाची बहीण.
नमस्कार नमस्कार आणि तुम्ही कोण हो नमस्कार नमस्कार हो.
आणि मी नवरदेवाचा बाप आहे मी. नमस्कार.
तुमचे मालक कुठे आहेत?
अ, ते ना दुबईला येतं
मग तुम्ही दोघीच राहत्या का
हा आम्ही दोघेच राहतो
काय कामाला आहे
आणि ते का त्यांचा मोठा बिझनेस आहे दुबईला येतात ना अ, आमोशाला येतात आणि पौर्णिमाला जातात
मग येते नाही कधी कधी ये बाया
आणि दुबईला मग चांगला पगार असन.
हा पगार लय मस्त आहे
म्हणूनच तुम्ही एवढं भारी घर बांधलंय न काय?
मग घर मोठं आहे आमचं
काही म्हणा आम्हाला घर लय आवडलं आता एक काम करा ना पोरीला बोला बरं
आवडलं ना काय हा बोलवते आता हं, बोलवते हा.
हा बोलून घ्या पटकन पोरीला.
हा तुम्ही बसा तर का
हा.
पाट बीट मांडत आवर
हा हो हो
हा ठेवा इथं पाठ.
इथं ठेवा
माऊली खाली ये बाबा. आता आहे ना पोरीला बोलू राहिले.
इथे
पप्पा नवरी कधी येईल
येईल ना भाऊ ती बाय आली पाय नवरी.
आली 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 त्याला दमच नाही असं आली ना
तीन तोंड झाकेले तिनं बर का.
बस बाई इथं
बस बस
बस. नवरीचं तोंड तर दाखवा.
हा दाखवते ना
गोरी का काळी पाहून घे.
पप्पा तिला काय दिसती हो
ताई तुम्ही एवढ्या गोरा पोर का बरं अशी गवाळी?
नाही, तिचा मेकअपच तसा केलाय. माझी पोर लय गोरी आहे माहितीये का?
मेकअप असं कस काय केला?
असाच केला. इथं इथं सगळे काळे तर माझी पोर एक नंबर इथली गोरी आहे माहितीये का?
हा का?
हा.
पप्पा, तिथं नाव विचारा ना.
हे तू विचार की तिचं नाव काय आहे?
बाई तुझं नाव काय ग?
चांगुना दीपक लोखंडे.
नाव चांगलं आहे पण हा ना?
हा, छान आहे.
हम्म. शीतल, विचार तुला काय प्रश्न विचारायचे अजून?
हा विचारा, बिंदास विचारा माझ्या पोरीला.
बाई, शिक्षण किती झालं?
पहिली नापास आहे.
मेन स्वयंपाक येतो का?
हा.
काय काय येतो बनवता?
सांग ना, सांग ना.
चपात्या, भाजी.
अजून?
मॅगी, चहा. सांगू ना, तुला चिकन बनवता येते का? हा. खरंच
हा मै पोर चिकनची भाजी लय मस्त बनवती. चिकन खाता खाता डायरेक्ट बोटच चाटतील माणसं.
हा का
अरे वा.
हा.
आम्हाला झणझणीत लागती पण हा.
मग झणझणीत स्वयंपाक बनवते माझी पोर. तुम्ही एकदा मटन तर खाऊन, चिकन मटन तर खाऊन पा.
तुझी जन्मतारीख काय ग बाई?
बारा बारा दोन हजार बारा.
सांगू ना, तुला शेतीतले काम जमतात का?
माझ्या घरी शेती भरपूर आहे, हिला काम करावं लागेल बरं का चांगून आला.
नाही बाई, माय पोरगी शेतातलं काम करणार नाही. आम्ही तिला शेतात पाठवलंच नाही, ती घरातलं करीन.
अहो, पण मग आता त्यांचंच होईल ना केलंय तरी.
नाही बाई, माय पोर शेतातलं काम करणार नाही.
आता काय करायचं?
मम्मी, तू टेन्शन नको घेऊ, मजूर लांब काम करू.
सुनबाईने केलं पाहिजे ना.
बाई, सांगू ना तुला मामा किती आहे?
हा? नाही.
मग मावशी?
हाय.
मावशी आहे का?
हा.
किती, एक का दोन?
एक.
बरं, आता काय ते विचारायचं विचारलं आहे मी पुरीला. तुम्हाला पोराला काय विचारायचं आहे का?
हा, विचारायचं ना पोराला.
बरं, पुरीला इकडं बसवा.
हा.
माऊली पाटावर बसते आता.
हा
सांगू ना, इथं बस, इथे, इकडे इकडे सांगू.
बस बाई, इकडं बस.
नीट बस माऊली.
पोरा, तुझं नाव काय?
माऊली मधुकर तांबे.
काय काम करतो?
केसा फुगे विकितो.
केसावर फुगे?
हा.
हा मग.
केसावर फुगे?
हा.
अहो ताई, तो कसावर फुगे विकतो, तुम्ही असं तसं नका समजू. तो शेती पाहून केसावर फुगे विकतो, त्याच्यामध्ये त्याला भरपूर इन्कम भेटती. तुम्हाला काही माहिती आहे का?
आणि असं कितीक लगे इन्कमिन भेटतंय त्याला?
तुम्ही विचारही करू शकत नाही किती इन्कम भेटती.
अहो, डायरेक्ट पोत्याने पैसे घरात आणत राहतो.
माहिती का क्या
पोत्याने पैसे?
हा.
ताई फुगे घ्या फुगे, केसावर फुगे.
हा बाई, आता तो केसावर फुगे विकतो, मग उद्या माझ्या पोरीला पण केसावर फुगे विकायला घेऊन जाईल काय?
नवीन नवीन नाही नेणार तो, पण नंतर त्यांचा बिझनेस जाऊ दे ना, करू द्या ते फुगे घ्या फुगे, केसावर फुगे.
अहो मामी, मला लय मोठा बिझनेस येतो.
बिझनेस?
हा
मग.
केसावर फुगे विकायचा?
अहो, मोठा उद्योगपती सुद्धा त्याच्या पुढं काहीच नाहीये.
मग तर लय मस्त आहे तुमचं तर.
मग?
केस काय किलो आहे?
काय किलो आहे तर
किती महाग आहे केस.
अहो, सोन्यापेक्षा महाग विकत्या केस.
हा का?
मग.
अहो मामी, मला काही कमी नका समजू, मी लय मोठा माणूस आहे.
शाळा किती झाली?
दुपारपर्यंत
दुपारपर्यंत?
बर बर चालतंय. तुम्हाला मामा किती येत?
एक
एक. आणि मावशा?
मला मावशीच नाही.
मावशी नाही बर बर.
नाही.
जावई माझ्या पोरीला सुखात ठेवसाल ना?
हा. हा.
आणि हप दर हप्त्याला फिरायला घेऊन जायचं बरं का तिला हा.
हा रोज घेऊन जा.
हा आणि चांगलं चांगलं खायला पाहिजे तिला.
हा.
आगड बगड खात नाही बरं का ती.
पिझ्झा बर्गर देऊ ना?
हा हा ते सगळं चालेल तिला. आणि ती कवाय मागू शकते बरं का, अर्ध्या राती बेराती कवाय पण.
काय बी मागितलं मी बी देऊ का?
हा हा.
तुम्ही ना काहीच काळजी करू नका, माझं पोरग लय हुशार आहे, तिला आहे ना एकदम फुलावाने ठेवील बर का.
हा क- कसं आहे माझी पूर्ण नाजूक आहे ना जरा म्हणून
नाही नाही राहू द्या ना नाजूक, मा पोरग बी कोणतं आहे नाजूकच आहे तो बी, तिची सगळी काळजी घेईल.
हा. हे बघा आम्हाला ना पोरग पास आहे बर का.
मुलगी पसंत आहे आम्हाला.
अय तुला पोरगी पास आहे का ही?
हा.
पास आहे ना बाई? तुला नवरदेव पास आहे का हा?
हो.
बर, नवरदेवाला नवरी पास आहे, नवरीला नवरदेव पास आहे. तर बा आता पुढचं मग देण्या घेण्याचं बोलून घेऊ आता.
हा देणं घेणं काय पाहिजे पोराला आता विचारावं लागेल. काय पाहिजे जावय तुम्हाला?
मोठा लासला लग्न करायला लागल.
मोठ्या लॉन्सला हा करेन ना.
हा करील का
मग ते बी रात्रीचं बरं का, रात्रीचं नाईटला लग्न ठेवायचं.
चालेल ना, करेन ना रात्रीचं लग्न हो हो तुम्ही
कसं आहे लाईटीचा झागमागाट असला ना म्हणजे लोकायला आनंद वाटल
थांबा
तुम्ही काळजी नका करू, लग्नात एकदम जोर जोरात होऊन जाईल.
हा धूमधडाक्यातच झालं पाहिजे.
हा धुमधडाक्यात होऊन जाईल.
पप्पा.
आम्हाला आहे ना पोरीच्या अंगावर वीस तोळे दागिने घाला तुम्हाला पोरीला.
हा मग काय आता माझी एकुलती एक पोरगी म्हणल्यावर मला द्यावंच लागल.
तिच्याच अंगावर राहतील ते.
हो हो देईन ना.
आता आमचे भरपूर नातेवाईक वगैरे येणार आहे लग्नाला चांगले चांगले.
हा देईन ना सग
त्याच्यामुळे तुमची शान आमची शान, आम्हाला फर्निचर पण बनवून द्या.
बया बया बया.
माना पानाच्या साड्या बिड्या सगळं घेऊन ठेवा बरं का. दोन ट्रक भरून येतील आमच्या.
सगळं बर बर हा.
हा बाकीच्या गाड्या ते वेगळ्याच हा?
हो.
हा. मस्त सगळी वे- जेवणाची वगैरे सोय, मेनू वगैरे चांगले पाहिजे बरं का. चांगले वीस पंचवीस मेनू ठेवा.
अहो मी तुम्हाला काय सांगलं, लग्न एकदम जोरात करीन लावून देईन मी.
मेन म्हणजे तुमचे मालक आमुषा पौर्णिमाला येत आहे ना?
हो.
त्यांना लवकर बोलून घ्या.
हा या आमुशाला बोलवते ना आता.
मम्मी ते हुंड्याचं पैशाचं बोल ना जरा.
बोलते हा, थांब थोडीशी. ताई मला आहे ना दहा लाख रुपये पोराला द्या हुंड्यामध्ये.
हा.
त्यां त्यांना दोघांना काम आहे संसारासाठी.
दहा लाख रुपये?
हं, हा दहा लाख
अहो दहा लाख रुपये म्हणजे काहीच नाही.
अहो तुम्हाला सोनं आहे पाहिजे, फर्निचर आहे पाहिजे, मानापानाचं पाहिजे आणि वरून दहा लाख रुपये.
अहो मग तो कमी तो किती माहिती का?
अहो मग तुम्हाला तर हे घरच गहाण ठेवायला लागल.
अहो काय तुमचा नवरा एवढा दुबईला आहे म्हणल्यावर मोकार कमीतोय ना.
अहो
नाही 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 हे आपल्याला जमणार नाही बा.
हो ताई एकुलती एक लेक आणि एवढा कुठे चिकटपण राहतो का?
अहो एकुलती आहे का मग मी अहो मग मी काय सगळं साफ करून टाकू का काय?
तिच्यासाठी ना.
अहो पण आम्हाला एकुलता एक आहे ना पोरगा.
अहो माहित आहे तुम्हाला एकुलता एक आहे, मला एकुलती एक आहे, पण मग थोडं काय कमी जास्त करा ना थोडस.
अहो आता चावय तुमचा पोर आहे तुमचे, दिला तर तुमचंच आहे ना, तिचंच आहे ना सारं, एवढं काय विचार करत्या
अहो तिथंच आहे पण मग थोडं आम्हाला बरं वाटलं पाहिजे ना, थोडं काय कमी जास्त
बरं आहे ना, आम्हाला आहे ना फॉर्च्युनर गाडी घेऊन द्या मग एक. पोराला हा
फॉर्च्युनर?
बापरे तू लयच महागाची गाडी मागायले तर
नाही ओ मामी तुम्ही फॉर्च्युनर घेत नसाल तर THAR घेऊन द्या
बाय बाय बाय
THAR नाही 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 THAR बीर काय नाही मला ना पोरगी द्यायचीच नाही तुमच्या घरी तुम्ही निघा बरं माझ्या घरातून
हा.
ओ
निघा, निघा.
ए बाई ओ,
नाही, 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 नाही,
ओ
बाई, ही बाई तर डायरेक्ट अपमान करू राहिली अशी कशी बाई होई
अपमान नाही मला पोरगी तुमच्या घरी द्यायचीच नाही
अ, आमचा पोरगा लागल थोडं शिकला त्याला आहे ना भारी भारी पोरी लागतील माग.
हा हा जा जा मा पोरीला पन्नास ते शंभर लाईन पोरं लागले तर लगेच
अहो तुमच्या पोरीला अहो तुमची पोर पाहिली का कशी दिसती मा पोर पाहिलं कसं दिसत आहे
अहो मा पोरगी इतकी गोड आहे तुम्हाला काय माहिती आहे? जा जा आम्हाला नाही द्यायची पोरगी तुमच्या घरी आम्हालाही हौस नाही हा हा
हा आज आम्हाला नाही हौस आली करायची हा
तुमची पोरगी करून खायला.
ज्या वाटण आले त्या वाटण जा हा हा जा जा निघा निघा जाऊ दे हा हा जा जा निघा निघा गाड्या पाहिजे
जाणार आहे, आम्हाला नका सांगू तुमच्या पोरग्याचे चार पट भारी करून दाखवू आम्ही
अहो तुमच्या तुमच्या पोरीपेक्षा भारी पोर आम्ही करून दाखवतो पा हा चला.
घोड्या पाहिजे हा हा जा जा करा करा मग पोरगा रस्त्यावर नाही पडली हो हो जा जा आले कुठून काय माहिती सोयरक जोडायला.
तुम्हाला करून दाखवतो आम्ही बाई बाई लईच बडबडी चला पाहू आपण.
चल.
मी तर आधीच म्हणले होते कशाला जायचं पण तुमचा लय हे चालू होता ना.